चावी दिली किंवा रूम दिली, तिला बाहेरून मारून आणल्या, हॉटेलमध्ये आणलं असं देखील सांगितलं, असं देखील आरोप होतात. नेमकं काय प्रकरण घडलंय ते?
हॉटेल लॉजिंगमध्ये असा कुठेही नियम म्हणत नाही की बारा नंतर रूम कुठलीही द्यायची नाहीये. एक माणुसकी म्हणून महिला आहे, अठरा वर्षाच्या वर त्यांचा I card आहे, त्यांचं वय एकोणीसशे शहाण्णवचा त्यांचा जन्म आहे आधार कार्डवर. एक माणुसकी म्हणून आम्ही त्यांना रूम दिली. पूर्ण नियमाचं पालन करून, नियमाला धरून आम्ही त्यांना रूम दिली. तिथं कुठेही नियमाचं उल्लंघन झालेलं नाहीये.
तिला अं, तिची ती ज्यावेळी तुमच्या हॉटेलमध्ये आली तिची परिस्थिती नेमकी कशी होती? अं, ती टेन्समध्ये दिसत होती काय, नेमकं काय कसं होतं?
स्टाफच्या म्हणण्यानुसार थोडासा फ्रस्ट्रेशनमध्ये त्या होत्या, चेहरा थोडासा पडलेला. फुटेज जर आपण बघितलं, सीसीटीव्ही फुटेज मी आपल्याला दिलेले, सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपण जर बघितलं की थोड्याशा दार उघडण्याच्या त्या वेळी त्या थोड्याशा फ्रस्ट्रेशनमध्ये होत्या. बॉडी लँग्वेजमुळे त्यांचं फ्रस्ट्रेशन थोडं जाणून येत होतं सीसीटीव्हीमध्ये.
एकंदरीत जर बघायला गेलं तर आता नेमकी सद्यस्थितीला तुमच्यावर आरोप विरोधक करतायत, तर त्यांना काय सांगाल?
त्याबद्दल मी काय बोलू इच्छित नाही, पण परवा दिवशी जे काय चिखल होण्याचा प्रयत्न आमच्यावर झाला, आमच्या नेत्यावर झाला, तो खरंच चुकीचा आहे. फलटणमध्ये कुठंतरी विकास होतोय, फलटणचा विकास आहे, फलटण एक वेगळ्या दिशेने फलटणची वाटचाल चाललेली आहे, ते कुठंतरी विरोधकांना खपत नसावं असा माझा अंदाज आहे. त्यामुळे कुठंतरी हा राजकारणाचा भाग आहे आणि त्यामधनं आम्हाला कुठंतरी आज बदनामी करण्याचा पुरेपूर प्रयत्न होत आहे दादांसहित.